वीर वारकरी सेवा संघ प्रणित राष्ट्र जन फाउंडेशन संचलित गौरक्षक सेना परभणी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी परभणी जिल्ह्यात आणि महाराष्ट्रभर गणेश मंडळांना आणि गणेश भक्तांना की आपण आपल्या माध्यमातून पर्यावरणपूरक गोमय गणेश मूर्ती बसवण्यात, तसेच आपण आपल्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या काळामध्ये समाजाच्या हितासाठी आणि सामाजिक जीवनाच्या रक्षणासाठी आपल्या हिंदुस्थान देशभक्तीचे, गोमातेच्या भक्तीचे, सर्व समभाव एकतेचे या संदर्भात कुठेही डीजे न लावता मोठ्या कर्कश आवाजाने कोणाला त्रास होणार नाही अशा एक आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक उपक्रमातून साजरा करा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, 1 2 3 4 गणपतीच्या जय जयकार नामस्मरण घ्या. गणपतीचे ओम गण गणेशाय गणपती नमः. गणेशोत्सवामध्ये कोणालाही त्रास होणार नाही याची प्रत्येक गणेश भक्तांनी आणि गणेश मंडळांनी तसेच प्रत्येक घरोघरी गणेश भक्तांनी एक चांगल्या पद्धतीचे सजावट करावे असे आवाहन राष्ट्रजन फाउंडेशन सार्वजनिक गणेशोत्सव महोत्सव समिती संस्थापक अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर, बालगणेश भक्त रुद्राक्ष आवटे यांनी पत्रकाराद्वारे सर्व भाविक गणेश भक्तांना आवाहन केले. अशी माहिती वीर वारकरी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक कार्याध्यक्ष तथा गणेशोत्सव महोत्सव समिती अध्यक्ष गौरक्षक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकारद्वारे माहिती दिली. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.